नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. तुम्ही बघताय रोखठोक. लोकसभा निवडणुकांच्या या रणधुमाळीत राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि उत्तर प्रदेशातल्या अमेठी आणि रायबरेली या दोन मतदारसंघाबाबत देशभरात मोठी उत्सुकता होती, कुतूहल होतं. प्रामुख्याने काँग्रेसचे जे चाहते आहेत, कार्यकर्ते आहेत, यांच्यात कुतूहल होतं आणि विरोधी पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सगळ्या मित्रपक्षांमध्ये सुद्धा त्याचं तेवढंच कुतूहल होतं, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त होतं. अमेठीच्या सध्याच्या खासदार केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांच्याकडून दोन हजार एकोणीसमध्ये राहुल गांधी यांचा पराभव झाल्यानंतर स्मृती इराणी ह्या गेल्या काही महिन्यांपासून राहुल गांधींना सतत आव्हान देताना दिसत आहेत. खरं म्हणजे राहुल गांधी यांच्या विरोधात निवडणूक लढल्यामुळे आणि जिंकल्यामुळे स्मृती इराणी या अभिनेत्रीचा देशभर तिचं नाव झालं आणि त्यांचा यू एस पीसुद्धा तोच होता की त्या राहुल गांधींच्या विरोधात निवडणूक लढतात आणि राहुल गांधींच्या विरोधात निवडणूक लढून त्या जिंकल्यात. आता अमेठी आणि रायबरेली या मतदारसंघात काय होणार अशा पद्धतीची चर्चा सुरू असतानाच काँग्रेसनं अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं रायबरेली आणि अमेठी या दोन मतदारसंघातल्या उमेदवारांची यादी अगदी शेवटच्या दिवशी जाहीर केली. परवा या दोन्ही मतदारसंघामध्ये उमेदवारी जाहीर झाली. राहुल गांधी वायनाड मतदारसंघासोबतच अमेठी या मतदारसंघामधून यावर्षी निवडणूक लढवतील अशी जवळपास सगळ्यांना खात्री असताना राहुल गांधी यांना यांनी मात्र रायबरेली या काँग्रेसच्या परंपरागत मतदारसंघाचा आश्रय घेतल्याचं आपल्याला दिसून आलं. शेवटच्या दिवशी जी यादी जाहीर झाली त्यात अमेठीमधून काँग्रेसचे अतिशय निष्ठावंत जे राहिलेले आहेत के एल शर्मा, या के एल शर्मांना अमेठीमधून काँग्रेसने उमेदवारी जाहीर केली आणि राहुल गांधी स्वतः रायबरेलीमधून निवडणूक रिंगणात उभे राहिले. यावेळी काँग्रेसनं अतिशय गुप्त पद्धतीनं ह्या गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्लॅन केल्या, नियोजन केल्या.
शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेस बीट कव्हर करणाऱ्या अनेक वार्ताहरांनासुद्धा, दिल्लीत बसून देशाचं राजकारण करणाऱ्या अनेक संपादकांनासुद्धा ज्याची भनक लागू शकली नाही, ती गोष्ट काँग्रेसने यावेळी अतिशय जपून ठेवली आणि ऐनवेळी भारतीय जनता पक्षाला अडचणीत टाकण्याचं काम काँग्रेसकडून झाल्याचं आपल्याला दिसतंय. दिनेश प्रताप सिंग भारतीय जनता पार्टीनी राहुल गांधींची जेव्हा रायबरेलीतून उमेदवारी झाली त्याच दिवशी भारतीय जनता पार्टीनी त्यांचीसुद्धा उमेदवारी जाहीर केली. दिनेश प्रताप सिंग यांनी दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा उमेदवारी केली होती. सोनिया गांधींकडून त्यांचा पराभव झाला होता. भाजपने त्यांनाच यावेळी संधी दिली. स्मृती इराणी ह्या सिटिंग एम पी आहेत, त्याच्यामुळे त्यांची उमेदवारी कायम होणारच होती. तिथे के एल शर्मा यांना उमेदवारी देऊन काँग्रेसनी एक ज्याला परिवारवाद म्हटलं जातं त्या परिवारवादाला पहिल्यांदा छेद देण्याचा प्रयत्न केला आणि एक मेसेज देण्याचा प्रयत्न केला की काँग्रेस आपल्या परंपरागत जागांवर सुद्धा गांधी परिवाराच्या व्यतिरिक्त माणसांना संधी देऊ शकते. हा एक चांगला मेसेज गेला. के एल शर्मा हे अत्यंत सामान्य कार्यकर्ते आहेत, अत्यंत विश्वासू कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी जेव्हा त्यांनी परवा फॉर्म भरला तेव्हा ज्या पद्धतीने गर्दी गोळा झाली होती त्या गर्दीवरून असं दिसते की यावेळी निश्चितच त्या ठिकाणाहून काँग्रेस जिंकेल. रायबरेली या मतदारसंघामध्ये सुद्धा राहुल गांधी एक चांगल्या मताधिक्यांनी विजयी होतील असं सांगितलं जातं. ही काँग्रेसची यादी जेव्हा शेवटच्या क्षणी जाहीर झाली आणि राहुल गांधी अमेठीमधून रायबरेलीत शिफ्ट झाले तेव्हा त्यांच्यावर शरसंधान साधताना प्रधानमंत्री मोदी यांनी मात्र अतिशय शेलक्या शब्दाचा वापर केल्याचं आपल्याला दिसून येतं. ते म्हणाले की भागो मत, डरो मत, भागो मत. त्यांचं म्हणणं होतं की राहुल गांधी हे अमेठी मतदारसंघातून पळून गेले. आता प्रत्यक्षात पळून जाण्याची परंपरा ही भारतीय जनता पक्षाची आहे. एक लक्षात घ्या की भारतीय जनता पार्टी सबंध देशभर ज्या तीनशे सत्तर कलमाचा नावाचा वापर करत करत लोकांना मतदान मागते आहे सबंध देशभर, की तीनशे सत्तर आम्ही रद्द केलं, देशाची अस्मिता राखली, तीनशे सत्तर काश्मीरचं कलम रद्द केलं. ज्या तीनशे सत्तर कलमाच्या रद्द करण्याचा आधार घेऊन भारतीय जनता पार्टी देशभरात मत मागते, मग तीनशे सत्तर जिथून कमी केलं, जिथून रद्द केलं, त्या काश्मीरमधून भारतीय जनता पार्टी तीन जागावरून तिने पळ का काढला, याचं उत्तर मात्र प्रधानमंत्री मोदी किंवा शाह देशाला देण्यास तयार नाही.
काश्मीरमधल्या तिन्ही जागांवर भारतीय जनता पार्टी निवडणूक लढवत नाही आहे, तिथून त्यांनी पळ काढलेला आहे. कारण त्यांना यावेळेस माहीत होतं की तीनशे सत्तर कलम रद्द केल्यानंतर जर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार काश्मीरच्या तीन जागांवरून उभे राहिले असते तर कदाचित त्यांचं डिपॉझिट जप्त झालं असतं, याची खात्री त्यांना पटल्यामुळे त्यांनी याच्यातून पळ काढलेला आहे. म्हणजे स्वतः काश्मीरमधून पळ काढायचा आणि हा आरोप मात्र राहुल गांधींवर लावायचा, ही दुटप्प भूमिका. खरं म्हणजे याचं ट्रेनिंगच भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेत्यांना मिळते आणि त्याचे शिरोमणी हे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहेत. ते दिवसभरातून तर रात्री झोपेपर्यंत एवढं सतत खोटं बोलत असतात की ते सगळं खोटं बोलण्याचं जे ट्रेनिंग आहे, जे प्रशिक्षण आहे, ते खाली शेवटच्या अगदी गल्लीतल्या कार्यकर्त्यापर्यंत झिरपत झिरपत जाताना आपल्याला दिसतंय. निवडणुकांच्या काळामध्ये ज्या पद्धतीने सेक्युलरवाद्यांना, पुरोगामी कार्यकर्त्यांना, विवेकी कार्यकर्त्यांना ट्रोल केलं जातं, अगदी जिल्हा पातळीवरच्या, गाव पातळीवरच्या आणि राज्य पातळीवरच्या कार्यकर्ता, पदाधिकारी आणि नेत्यांकडून, त्यावरून हे सगळं दिसतंय की खोटं बोलण्याचं जे प्रेरणास्थान आहे ते प्रधानमंत्री मोदी आहेत. त्याच्यामुळे प्रत्यक्षात त्यांनी काश्मीरमधून पळ काढला, परंतु देशभरात हे सांगत फिरतायत की डरो मत भागो मत, राहुल गांधींनी अमेठीतून पळ काढला. खरं म्हणजे हा पळा पळ काढण्याचा काही संबंध नाही, एका राजकारणाचा नियोजनबद्ध रणनीतीचा तो एक भाग आहे. त्याच्यामुळे आता येणाऱ्या काळात हे दिसेल की अमेठी आणि रायबरेली या मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणावर जनता नेमकी कोणासोबत आहे. उत्तर प्रदेशात जवळपास पंच्याण्णव टक्के जागा जिंकण्याचा दावा करणाऱ्या भारतीय जनता पक्षांना पक्षाला स्वतःची गाव पातळीवरची स्थिती, जमिनी लेवलवरची स्थिती माहीत झाली आहे. त्याच्यामुळे एक एकेका शीट वाचवण्याचा प्रयत्न काँग्रेसकडून एक एक जागा एनकेन प्रकारेनं म्हणजे साम दाम दंडभेद नीती वापरून सुरतचा प्रयोग केला, त्यानंतर इंदोरचा प्रयोग केला, त्यानंतर आणखी एका ठिकाणचा प्रयोग केला की व काँग्रेसचा उमेदवारच खरेदून घ्यायचा आणि शेवटच्या क्षणी त्याला माघार घेण्यात लावायची आणि लगेच त्याचा भारतीय जनता पक्षात प्रवेश करून घ्यायचा. हे लोकांना कळत नाही, अशातला भाग नाही. लोक काही दूधखोळे नाही आहेत, लोकांना हे सगळं कळतं की हा काय प्रकार चालू आहे. लोक बोलत नाहीत, सामान्य माणसाचा सामान्य माणसाला आवाज नसतो, तो पाच वर्षातून एकदा स्वतःचा आवाज दाखवून देतो आणि तो ई व्ही एम ज्या मशीनमधून दाखवून देणार आहे. लोकांमध्ये प्रचंड चीड आहे, प्रचंड खोटं बोलणं, आरोप प्रत्यारोप करणं, खालच्या स्तरावर येणं, हे सगळं प्रधानमंत्री मोदींसारख्या मोठ्या पदावर बसणाऱ्या व्यक्तीकडून जेव्हा सुरू आहे तेव्हा याची लोकांमध्ये चीड आहे, लोकांना हे आवडत नाही आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तसंच होतं, राजस्थानमध्ये त तसंच होत आहे, हरियाणामध्ये, देशभरातल्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये तेच होत आहे. आणि बाकीच्या ज्या तपास यंत्रणा, सर्वेच्या यंत्रणा आणि त्यांचे जेव्हा रिपोर्ट हे हे बघतात तेव्हा हे झोपत नाही आहेत. भारतीय जनता पक्षाच्या मोदींपासून, शहांपासून, नड्डांपासून सगळ्या नेत्यांच्या झोपा उडालेल्या आहेत. कारण की अबकी बार चारसो पार जात नाही आहे. म्हणजे प्रत्यक्ष जमिनी लेवलवरची आकडेवारी सांगते की यांचं दोनशे पार होईल की नाही या संकटात ते सध्या आहेत. त्याच्यामुळे खोटं बोल पण रेटून बोल या पद्धतीची कामगिरी सुरू आहे असं आपल्याला दिसतंय. लोक आता जागृत झाले आहेत. आता तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या टप्प्याचं, सात टप्प्यात देशभरात जे उमेदवार मतदान होणार आहे त्या सगळ्या टप्प्यांमध्ये जसे जसे टप्पे वाढत जातील तसं तसं मोदींचं भाषण, मोदींची भाषा, मोदींच्या भाषांचा स्तर अतिशय खालच्या लेवलवरून अतिशय घसरत जाईल. अगदी चारित्र्य हनन करण्यापासून ते सगळे गोष्टी ज्या आहेत त्या अंगीकारतील, त्या पद्धतीचं त्यांचं भाषण सुरू होईल. हे आतापासूनच आपल्याला दिसतंय. हिंदू मुस्लिम तर ते करतायत. मोदी शहा हे एक दोन असे नेते आहेत की जे विकासाची गोष्ट करत नाहीत, विकासाची चर्चा करत नाहीत, ज्वलंत प्रश्न जे देशातले आहेत त्यावरसुद्धा बोलत नाहीत. ते तीनशे सत्तरवर बोलतात. ते राहुल गांधी या देशाचे पंतप्रधान व्हावे तसं पाकिस्तानला कसं वाटते ते त्यावर बोलतात, हिंदू मुस्लिमांवर बोलतात. या देशातली हिंदूंची संपत्ती काँग्रेस सत्तेवर आली की ते वारसा कायदा आणून ते मुसलमानांना कशी वाटणार आहेत <laughs> या काल्पनिक गोष्टी ते करत्या करण्याच्या नादी लागलेल्या आहेत. काहीही करून हिंदू मुस्लिम करा आणि इतकं, अर्थात या सगळ्या गोष्टी आपल्याला विरोधी पक्षाच्या लोकांना जरी त्या विचित्र उटपटांग लागत वाटत असल्या तरी मोदींना आणि भारतीय जनता पक्षाला असं बोलण्यानं, असं ध्रुवीकरण केल्याचा मोठ्या प्रमाणावर फायदा होतो आहे. कारण की ह्या सगळ्या मूर्खपणाच्या गोष्टी योग्य असल्याचं समजून वागणाऱ्यांची संख्या, अंधभक्तांची संख्या आपल्या देशात मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. त्याचा फायदा होतो. परंतु त्यात काही जे एज्युकेटेड असतील, जे थोडासा मेंदू ज्यांच्या डोक्यात शिल्लक असेल त्या लोकांना हे सांगण्याची गरज आहे की आता अशा या भोलतापांना बळी पडता कामा नये. काँग्रेसनं अतिशय योजनाबद्ध रणनीती आखून उत्तर प्रदेशामध्ये यावेळी अखिलेश यादव यांना सोबत घेऊन मागच्यापेक्षा अतिशय मोठ्या प्रमाणावर प्रभावी असं परफॉर्मन्स देण्याचा देण्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्याचा प्रत्यय चार जूनच्या निकालामधून आपल्याला निश्चित येईल. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक राज्यातल्या जागा आपल्याला जेव्हा कमी झालेल्या दिसतील आणि दोन अडीचशेवर सीमित झालेलं भारतीय जनता पार्टी आपल्याला दिसेल तेव्हा या अविश्वसनीय गोष्टीवर आपला विश्वास बसायला लागेल. अंडरकरंट प्रचंड आहे. ह्या कितीही गप्पा लोक मारत असले, कितीही जाहिरातींचा भडीमार असला, हे विकत घेतलेला सगळा मीडिया काहीही सांगित सांगत असला तरी सध्याचं मतदान महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या बाजूनं आणि देशभरात इंडिया फ्रंटच्या बाजूनं कसं झुकते आहे आणि कशा भारतीय जनता पार्टी आणि त्याच्या मित्रपक्षाच्या जागा हळूहळू कमी होत आहेत हे आपल्याला दिसत आहे. निश्चितच हे आपण बघूया आणि बघितल्यानंतर पुन्हा या विषयावर चर्चा करूया. मित्रो, आजच्या पुरतं एवढंच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर निश्चित रोखठोक हे चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.